नमस्कार. महागाई कमी करण्यात मोदी सरकार पास की फेल हे जाणून घेऊया आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. बहुत हुई जनता पर पेट्रोल डीजल की मार, अब की बार मोदी सरकार. बहुत हुई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. या घोषणा आठवत आहेत? दोन हजार चौदा साली मोदी सरकार अशा जोरदार घोषणा करत सत्तेत आलं. मात्र सत्तेत येऊन नऊ वर्ष उलटली, पण महागाई कमी होण्याऐवजी आकाशाला भिडलीय. पेट्रोलच्या दराने केव्हाच शंभरी पार केलीय. सिलेंडरच्या भावाचा भडका उडालाय. तसंच गहू, तांदूळ, साखर, तेल, गॅस यासारख्या जीवनावश्यक वस्तूंच्या किमती वाढल्यानं सर्वसामान्यांना महागाईचा मोठा फटका बसलाय. यात नोटबंदी व लॉकडाऊनने आगीत तेल ओतण्याचं काम केलंय. त्यामुळे करोडो लोकांचे रोजगार गेले. शिवाय सर्वसामान्यांची कमाई कमी झाली आहे. याचंच एक उदाहरण म्हणजे गेल्या पाच वर्षात घरी जेवण बनवण्याचा खर्च पासष्ट टक्क्यांनी वाढलाय, पण आपले पगार मात्र फक्त अठ्ठावीस ते सदोतीस टक्क्यांनी वाढलेत. हेच कारण आहे की आज आपल्या देशाची अशी परिस्थिती आहे की चौऱ्याहत्तर टक्के लोकांना पोषक आहार परवडत नाही. जेवणातून कधी टमाटा गायब असतो तर कधी कांदा, कधी डाळ पातळ असते तर कधी तेल कमी असतं. ह्या स्थितीला जबाबदार कोण आणि कसं ते पाहण्यासाठी सुरुवात करूया जी एस टी पासून. महागाईचं पहिलं कारण म्हणजे जी एस टी. मोदी सरकार हे अन्नपदार्थांवर कर लावणारं आजवरचं पहिलं सरकार आहे. त्यांनी गहू, तांदूळ, धान्य, दही, मध, पनीर अशा खाद्यपदार्थांवरही हा कर लावलाय. लेकरांच्या शैक्षणिक साहित्यावर तसंच स्वयंपाकात लागणाऱ्या सुरीपासून ते एल ई डी दिव्यापर्यंत रोजच्या वापरातल्या कित्येक वस्तूंवर जी एस टी आकारला गेलाय. मोदी सरकारची आतापर्यंत जी एस टीतून एकूण कमाई एकतीस लाख कोटी इतकी आहे. महागाईचं दुसरं कारण म्हणजे घरगुती गॅसच्या वाढलेल्या किमती. दोन हजार वीस एकवीसच्या बजेटमध्ये सिलेंडरवरचं अनुदान अडोतीस हजार पाचशे कोटी रुपये इतकं होतं, जे दोन हजार तेवीसमध्ये फक्त दोन हजार दोनशे सत्तावन्न कोटी इतकं केलं गेलं. त्यामुळे नोव्हेंबर दोन हजार वीस पासून सिलेंडरवरचं अनुदानही कमी झालंय आणि म्हणूनच गॅसच्या टाकीची किंमत दुप्पट झाली आहे. चारशे दहा रुपयांवरनं नऊशे सहा रुपये झाली आहे. महागाईचं तिसरं कारण म्हणजे पेट्रोल डिझेलची दरवाढ. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की मोदी सरकार सत्तेत येण्या अगोदर म्हणजे दोन हजार चौदा साली पेट्रोल ऐंशी रुपये लिटर होतं तर डिझेल बासष्ट रुपये लिटर. आज तेच पेट्रोल एकशे सहा रुपये लिटर झालंय आणि डिझेल त्र्याण्णव रुपये लिटर झालंय. सरकारने याची अनेक कारणं सांगितली, जसं युक्रेन रशिया युद्धामुळे पेट्रोल डिझेलचे भाव वाढलेत, आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाची भाववाढ झाली आहे. मोदी सरकारला मनमोहन सिंग सरकारने घेतलेल्या ऑइल बॉन्ड्सची परतफेड करावी लागते.
एक एक करून आपण पाहूया की ही कारणं किती खरी होती आणि किती खोटी. महागाईचं सर्वात पहिलं कारण म्हणजे युक्रेन व रशियाचं युद्ध. खरं तर हे युद्ध कधी सुरू झालं हे आपल्याला पाहावं लागेल. वीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला युद्ध सुरू झालं, पण पेट्रोल डिझेलचे भाव तर त्याच्या खूप अगोदरपासून वाढलेले आहेत. नोव्हेंबर दोन हजार एकवीसला पेट्रोल एकशे पंधरा रुपये लिटर होतं आणि डिझेल एकशे चार रुपये लिटर. त्यामुळे युद्ध हे कारण असूच शकत नाही. दुसरं कारण सांगितलं जातं, आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाची भाववाढ. दोन हजार चौदाच्या तुलनेत आज आंतरराष्ट्रीय बाजारातील कच्च्या तेलाचे भाव बरेच कमी आहेत, हे आकड्यांवरनं आपण पाहू शकतो. त्यामुळे हे साफ खोटं आहे की आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाची भाववाढ झाली आहे. आता येऊया तिसऱ्या कारणाकडे. मोदी सरकारला मनमोहन सिंग सरकारने घेतलेल्या ऑइल बॉन्ड्सची परतफेड करावी लागणं. खरं तर गेल्या नऊ वर्षात मोदी सरकारने ऑइल बॉन्ड्ससाठी एक लाख कोटी रुपये भरलेत, पण दुसरीकडे पेट्रोल डिझेलवरच्या उत्पादन करातून मोदी सरकारचं उत्पन्न हे एकवीस लाख कोटी म्हणजे वीस पट इतकं जास्त आहे. याचा सरळ अर्थ आहे की ऑइल बॉन्ड्सचं कारण हे केवळ जनतेची दिशाभूल आहे. जर आपल्याला सांगितलेली ही सर्व कारणं फसवी असतील तर मग इंधन दरवाढीचं खरं कारण काय आहे असा प्रश्न आपल्याला नक्कीच पडला असेल. तर इंधन दरवाढीचं खरं कारण आहे पेट्रोल डिझेलवर आकारलेल्या करांमध्ये केलेली वाढ. दोन हजार चौदाच्या तुलनेत पेट्रोलवरचा कर दुप्पट तर डिझेलवरचा कर हा साडेचार पट इतका जास्त झालाय. गेल्या नऊ वर्षात मोदी सरकारला पेट्रोल डिझेलवरील उत्पादन करातून मिळालेला महसूल, यात जर तेलावरील इतर कर आणि तेल कंपन्यांकडनं मिळालेलं प्रॉफिट जोडलं तर सरकारची कमाई साडे एकतीस लाख कोटी झाली आहे. याचाच अर्थ पेट्रोल डिझेल दरवाढीला स्वतः मोदी सरकारने वाढवलेला करच जबाबदार आहे. आपल्याला हे तर लक्षात आलं की महागाई कमी करण्यात मोदी सरकार सपशेल फेल ठरलंय. उलट महागाई वाढवण्यासाठी दुसरं तिसरं कोणीही जबाबदार नसून मोदी सरकारची धोरणच जबाबदार आहेत. पण जी एस टी, स्वयंपाकाच्या गॅसचे दर, पेट्रोल डिझेलचे दर सरकारने का वाढवले असतील बरं, हे समजून घेऊया. केंद्र सरकार देशाची सर्व संपत्ती आपल्या खास मित्र असलेल्या मूठभर उद्योगपत्यांना देत आहे. गेल्या काही वर्षात केंद्र सरकारने मूठभर बड्या उद्योगपत्यांवरील कंपनी कर तीस टक्क्यांवरनं बावीस टक्के केलाय, ज्यामुळे देशाचं दरवर्षी दीड लाख कोटीचं नुकसान झालंय. गेल्या नऊ वर्षात पन्नास लाख कोटींची करमाफी आणि तीस लाख कोटींची कर्जमाफी या उद्योगपत्यांना दिली गेली.
शिवाय देशाची नैसर्गिक संसाधनं आणि सरकारी मालकीचे उद्योग कवडीमोल किमतीत मूठभर मोठ्या कंपन्यांना विकल्यामुळे सरकारचा महसूल हा अधिक कमी झालाय. सरकार हा महसूल आता सामान्य जनतेवर कर वाढवून वसूल करत आहे. याचा सरळ अर्थ आहे की महागाई हे दुसरं तिसरं काही नसून सरकारने जनतेवर लावलेला अप्रत्यक्ष कर आहे. नागेश्वराला नागवून सोमेश्वराला वात लावण्याचं काम सरकार करतंय. म्हणजेच एकाचं लुटायचं आणि दुसऱ्याला दान करायचं. एवढी खैरात वाटल्यामुळेच खास मित्र आज जगातल्या सर्वात श्रीमंत लोकांपैकी एक झालेत. अशाच एक टक्के श्रीमंतांकडे देशाची अर्धी संपत्ती एकवटली आहे. आर्थिक विषमता मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. या परिस्थितीपासून जनतेचं लक्ष भरकटवण्यासाठी इंग्रजांच्या फोडा आणि राज्य कराचा डावपेच वापरत आहे आणि जनतेमध्ये जाती धर्माच्या नावावर द्वेष पसरवला जात आहे. विरोधी आवाज दडपून लोकशाही व्यवस्था धोक्यात आणली जाते. जर आपल्याला ही जनतेची लूट थांबवायची असेल आणि परत एकदा खऱ्या अर्थाने जनतेचे अच्छे दिन आणायचे असतील तर या जनता विरोधी सरकारला घरचा रस्ता दाखवल्याशिवाय पर्याय नाही.